तयार नाही. यांनी अगोदर इलेक्शनमध्ये आश्वासन दिलं की धनगर समाजाला आम्ही एसटी मध्ये घेऊ. काय झालं तुमचं आश्वासन? विरोधात गेले की आश्वासन द्यायचे आणि सत्तेत आले की त्याचा विसर पडायचा. हा राजकारणाचा गुणधर्म आहे खानदानी. या राजकारण्याला मी सांगू इच्छितो, सुरुवातीला निवडून आले तेव्हा काय म्हणले? धनगराच्या जीवावर आम्ही निवडून आलो. त्याच्यावर 5 वर्ष घातले. दुबार काय केलं आता निवडून आल्यावर? मराठा ओबीसी वाद पेटला, त्याच्यात एसटी आरक्षण विसरून टाकलं धनगराचं. यांना वाद लावून दिला मराठा ओबीसी, त्याच्यात धनगराचे पुढारी समोर घातले आणि जे धनगराचा मूळ प्रश्न होता एसटी आरक्षणाचा, तो मूळ प्रश्नापासून भटकंती केली. परंतु दीपक भाऊच्या रूपाने या ठिकाणी धनगर समाजाला एक सुंदर असं आणि स्वच्छ नेतृत्व भेटलं आणि त्यांनी जो आपली हक्काची लढाई आहे ती लढाई लढायला सुरुवात केली आणि त्यांच्यासोबत आपण सर्व धनगर बांधव खंबीरपणे उभे राहिल्या याचा आम्हाला देखील अभिमान वाटतो. व तसेच मराठा समाज आणि धनगर समाज सरने सांगितल्याप्रमाणे अगोदरपासूनच एक आहे. धनगर समाजाचे आणि मराठा समाजाचे संपूर्ण सण एक आहे, देवधर्म एक आहे, मग फरक काय आहे? मग अशा पद्धतीनं कधीच धनगर आणि मराठ्यांनी कुठंच एकमेकांचा द्वेष केलेला नाही. आणि त्यामुळे मी सांगू इच्छितो की धनगर बांधवांचा जो लढा आहे, या लढ्यामध्ये आम्ही सकल मराठा समाज आपल्यासोबत पावलोपावली राहू, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.